साखर आयुक्तांनी साखर कारखान्यांवर कारवाईचे तसेच शेतकऱ्यांचे पैसे मिळवून देण्याचं लेखी आश्वासन दिल्यानंतर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं आपलं आंदोलन मागे घेतलंय. रात्री 10:30 वाजता साखर आयुक्त शेखर गायकवाड यांनी Raju Shetty ना लेखी आश्वासन दिलं. त्यानंतर त्यांनी आंदोलन मागे घेत असल्याचं जाहीर केलं. मात्र दिलेलं आश्वासन न पाळल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा Raju Shetty ंनी दिलाय.
आदरणीय खासदार Raju Shetty साहेब आणि शेतकरी मित्रांनो, मी स्वतः कृषी पदवीधर आहे आणि माझी त्यांना पहिल्यापासून विनंती राहिली आहे की माझ्यासारखा साखर आयुक्त असताना शेतकऱ्याला अजिबात याच्याबद्दल काळजी करायला नको की FRP payment कसं होईल. तर मित्रांनो, मी तुमचा या वर्षाच्या सीझनचा पै ना पैचा हिशोब दिल्याशिवाय आपण हा सीझन पूर्ण होऊ द्यायचा नाही, एवढं मी नक्की सांगतो. धन्यवाद.
साखर आयुक्त गायकवाड साहेब यांनी सांगितलं की उद्या दिवसभर मी कार्यालयामध्ये थांबून सगळ्या RRCवर सर्टिफिकेटवर सह्या करून मी त्यांना बजावेन. उर्वरित अशा पद्धतीचं लेखी आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. शिवाय ज्यांनी ऊस दर नियंत्रण अध्यादेशाचा भंग केलेला आहे त्यांच्यावर 7 दिवसाच्या आत फौजदारी गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुद्धा केली जाईल असंही त्यांनी एक पत्र दिलेलं आहे.